नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. laxmichya pavlani या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता इथे मात्र कला आणि अद्वैत दोघांनीही ताडी पिलेली असते, त्यामुळे आता दोघांचीही शुद्ध हरपलेली असते. त्यानंतर मात्र दोघेही तिथे रूममध्ये येतात आणि दरवाजा लावून घेतात. त्यानंतर आता दोघेही एकमेकांशी वाद घालू लागतात आणि इकडे कला सांगू लागते, तुला किती वेळा सांगितलं आहे, तू जे काय असशील ते असशील, पण आता बायको म्हणून फक्त माझाच अधिकार आहे. आणि तेव्हा आता अद्वैत गपचूप ऐकून घेतो, त्यामुळे ती म्हणते काहीच बोलत नाहीये म्हणजे पटलंय याला माझं म्हणणं, आणि असं म्हणून ती जाऊ लागते. तेवढ्यात तो तिला अडवतो, ए इकडे ये जरा. आणि ती म्हणते काय झालं बोल आता. तर त्यावर तो म्हणतो बायकोचा हक्क आहे म्हणजे काय, अजिबात नाही बरं का. आणि असं म्हणून तो तिला चिडवू लागतो. तुला माहिती आहे का, लहानपणी मी एक गाणं ऐकलं होतं, 1 2 3 4, आणि असं तिला गाणं म्हणून दाखवतो आणि तिला बुटकं वांग म्हणून सारखं चिडवत असतो. तू बघितलं आहे का तुला, तू म्हणजे एकदम बुटकं वांग आहे, आणि असं म्हणून तिला चिडवू लागतो. तेव्हा ती म्हणते बाकी काही असू दे, पण सांगितलं ना तुला एकदा, फक्त बायको म्हणून माझाच अधिकार आहे तुझ्यावर आणि माझ्यावर पण तुझाच अधिकार आहे, कळतंय ना तुला, असं म्हणून आता ती त्याला सांगू लागते. दुसरीकडे मात्र आता सरोज मात्र कोणाचं ऐकायला तयार नसते की मी अद्वैतकडे जाणारच. तेव्हा आबा आणि रोहिणी मात्र सगळेच जण तिला सांगत असतात की कशाला आत्ता, तर तेव्हा रजनी पण सांगू लागते की हो खूप उशीर झाला आहे, तुम्ही लागलंच तर उद्या सकाळी जा, पण आत्ता कशाला जात आहे. परंतु ती अजिबात ऐकायला तयार नसते. मी काही झालं तरी आत्ताच निघणार आणि तो पुढे का गेला नाही मला हेही कळलं पाहिजे. नक्की त्यांनी एक दिवस अजून का मागवला आहे, करतो तरी काय त्या गावात, असं ती विचार करते. तेव्हा आबा तिला खूप अडवण्याचा प्रयत्न करतात, परंतु ती ऐकत नाही, कारण रात्रही खूप झालेली असते आणि ती लगेच निघते. तेवढ्यात आता सोहम म्हणतो एक मिनिट काकू मी येतो तुझ्यासोबत, आणि असं म्हणून तोही तिच्याबरोबर पळत जातो. तिकडे आबा मात्र आता सोहमला सांगतात सांभाळून जा रे. दुसरीकडे मात्र रोहिणीला मनातून खूपच आनंद होत असतो आणि इकडे अद्वैत आणि कलामध्ये पुन्हा गोड अशी भांडणं सुरू असतात आणि एकमेकांना चिडवत असतात. तेवढ्यातच अचानक दोघांचा तोल जातो आणि तिथे असलेल्या बेडवर दोघेही कोसळतात. त्यानंतर मात्र दोघेही जण तिथेच झोपी जातात आणि इकडे आता सरोजसोबत सोहमसुद्धा निघालेला असतो आणि आता पहाटपर्यंत आपण पोहोचणार आहे असं ती विचारू लागते. तेव्हा तो होकार देतो आणि आता सरोजकडे लोकेशन असल्यामुळे ती त्याला रस्ता सांगू लागते. दुसरीकडे मात्र आता सूर्य उजाडतो आणि आता कला आणि अद्वैतला थोडी थोडी जाग येऊ लागते. दुसरीकडे आता सरोज त्या गावात पोचलेली असते. त्यानंतर आता सोहम तिथल्या गावकऱ्यांना विचारतो की यांना कुठे पाहिलं आहे का तुम्ही, त्या दोघांचा फोटो दाखवतो. तेव्हा आता सरोजच्या नजरेत अद्वैतची कार येते. त्यामुळे आता काही लोक सांगतात हो पुढेच आहे ते, आणि त्याच दिशेने आता सरोज जाऊ लागते. तिथे एक रूम असते आणि रूम मात्र नॉक न करता डायरेक्टच सरोज तिचा दरवाजा उघडते. आणि तेव्हा आता अद्वैत आणि कलाला एकत्र बघून आता तिला खूपच लाजीरवाणं होतं आणि इकडे सोहमसुद्धा मान खाली घालून घेतो. दुसरीकडे मात्र आता तिला प्रचंड राग येत असतो, त्यामुळे ती जोरातच अद्वैत म्हणून ओरडते आणि आता त्यामुळे कला पटकन उठते आणि ती अद्वैतलाही उठवते. त्यानंतर अद्वैत आईला समोर बघताच खूपच घाबरतो आणि अचानक पटकन उठतो. त्यानंतर ती लगेचच बोलू लागते, म्हणजे याच्यासाठी तुम्हाला एक दिवस हवा होता, अशी मजा मारायची होती तर तुम्हाला म्हणूनच एक दिवस हवा होता, आत्ताच्या आत्ता तयार हो आणि लगेच चल, आणि असं म्हणून त्याला ओरडते. तेव्हा कला काही बोलायला जाते तर म्हणते, तू तर अजिबात मध्ये बोलू नको आणि इथं गावामध्ये मी तुम्हाला काहीच बोलू शकत नाही, लगेच निघायचं. आणि असं म्हणून ती बाहेर उभी राहते. त्यानंतर आता अद्वैतला दरवाजा लावून घेतो आणि त्यानंतर तोही चिडू लागतो. इकडे तो कलावर ओरडतो, हे सगळं तुझ्यामुळे झालेलं आहे, काय गरज होती? तेव्हा ती म्हणते, आता मला माहिती होतं का सरोज मॅडम इथे येणार आहे म्हणून. आता तो म्हणतो, म्हणूनच आईने माझ्याकडनं लोकेशन घेतलं असणार. आणि असं म्हणून आता ते सगळं राहू दे, कपडे कुठे ठेवले माझे सांग. आणि तेव्हा ती सांगू लागते. त्यावर पटपट दोघं तयार होतात आणि बाहेर येतात. इकडे मात्र सरोज आणि सोहम निघू लागतात आणि ती जाताना सांगते, पटकन चला. आणि त्यानंतर आता त्यांची दोघांची गाडी निघाल्यावर अद्वैत आणि कला गावकऱ्यांचे खूप आभार मानतात की तुम्ही आम्हाला इथे खूप प्रेमाने आदर सत्कार केला आणि राहू दिलत. तेव्हा आता गावकरी म्हणतात की पुन्हा या कधीतरी. आणि इकडे मात्र अद्वैतला तीच मुलगी पुन्हा हाय बाय करू लागते आणि हे बघून आता कलाला प्रचंड राग येतो आणि अद्वैतसुद्धा तिला हाय करतो. त्यानंतर आता ती मुलगी सतत अद्वैतच्या मागे मागे असते आणि हे बघून आता कलाचा अजूनच संताप होतो आणि आता ती गाडीमध्ये बसताना अद्वैतला धक्का देऊन जाते. त्यानंतर मात्र आता गाडीमध्ये बसल्यावर सुद्धा अद्वैत कला सगळ्यांना बाय करतात, मात्र ती मुलगी पुढे पुढे येऊन अद्वैतला बाय करत असते. आणि इकडे आता मागे वळून बघितल्यावर तिच्या साथीला एक मुलगाही असतो. दुसरीकडे मात्र आता चांदेकरांच्या घरामध्ये राहुल ऑफिससाठी तयार होत असतो. तेव्हा नयना त्याला अनेक प्रश्न विचारते. तेव्हा तो म्हणतो की मोस्टली ह्या वेळेला लोक ऑफिसलाच जात असतात. तर तेव्हा ती म्हणते, हो पण मला वाटलं तू गेम वगैरे खेळत बसणार असशील. तर तेव्हा तो चिडणार इतक्यातच ती म्हणते, सॉरी अरे मी अशीच मजाक केली, पण तू एक काम करतो का, तू जाता जाता मला डॉक्टरकडे सोडशील का, म्हणजे तुझ्या वाटेत पण आहे म्हणून म्हटलं. तर तो म्हणतो, चालेल पण तू लगेच निघणार असशील तर. ती म्हणते, हो हे काय मी तयारच आहे, फक्त तू पुढे हो, मी पर्स घेते. आणि असं म्हणून तीही लगेचच राहुल बरोबर निघते. दुसरीकडे मात्र आता गाडीतून जाताना अद्वैत त्याच विचारामध्ये असतो की रात्री काही झालं असेल का. आणि इकडे कलाला लक्षात येतं की हा किती वेडा आहे, त्याच गोष्टीचा किती विचार करतो आहे. आणि त्यानंतर मात्र गाडीमध्ये रोमॅन्टिक गाणे चालू होतात आणि ते गाणे कला गुणगुण करते, त्यामुळे त्याला अजूनच संशय येतो आणि घडलेल्या सगळ्या गोष्टी त्याला आठवू लागतात. तेव्हा कला मुद्दामूनच त्याला काही विचारण्याचा प्रयत्न करते आणि तो अजून चिडचिड करतो. त्यानंतर तिच्या सगळं लक्षात येतं की अजूनही तो त्याच विचारात आहे, बिचारा किती टेन्शन घेतो आहे आणि आता मी याची मजाच घेते असं म्हणून ती मनाशी प्लॅन करू लागते. दुसरीकडे मात्र आता ते घरी पोचतात. त्यानंतर कला त्याला हळूच म्हणते, अद्वैत मला तुला काहीतरी विचारायचं आहे. तेव्हा तो म्हणतो हा विचार, आणि तिच्यापासून नजर चोरत असतो. तेव्हा ती म्हणते म्हणजे मला असं विचारायचं होतं ना, आणि हळूहळू करत तो म्हणतो बोल ना पटकन, म्हणजे काय विचारायचं होतं. तर ती नीट काही सांगतही नाही आणि तेवढ्यात ती म्हणते सांग की आणि बोल की, आणि असंच बोलणं अर्धवट सुरू असतं. त्यामुळे अद्वैत अजूनच चिडतो आणि आता ती म्हणते काही नाही. तर तेव्हा तो म्हणतो उतर बरं तू पटकन आता, आणि तेवढ्यात ती उतरते आणि मागे जाऊन तिची पर्स घेते. इकडे अद्वैत मात्र डोक्याला हात लावून बसलेला असतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता नयनाला मात्र सौरभ पुन्हा भेटतो आणि तो पुन्हा तिला ब्लॅकमेल करू लागतो. तेव्हा ती त्याच्यासमोर हात जोडते, प्लीज काही राहुलला सांगू नको. आणि तेवढ्यात राहुलची कार तिथे येते आणि राहुल सगळे बघत असतो. आणि दुसरीकडे मात्र पुन्हा आता रात्री कला अद्वैतची मजा घेते आणि त्याला म्हणते तुला माहिती आहे का काल रात्री, आणि तेव्हा तो लगेच तिथे वाकून म्हणतो काय झालं काल रात्री सांग ना मला. तर तेवढ्यात ती म्हणते अरे मी माझा फोनच चार्ज करायचं विसरून गेले. आणि हे ऐकल्यावर मात्र आता पुन्हा अद्वैत खूपच चिडतो. हे सांगायचं होतं हिला, उगाचच आहे ना टाइमपास करत असते असं म्हणून चिडूनच तिथून निघून जातो. आणि तो निघून गेल्यावर मात्र कला आपलं मंगळसूत्र हातात धरून हसू लागते आणि म्हणू लागते वेडाच आहे हा, आता मी याची अजूनच मजा घेणार असं म्हणून ती खूपच हसू लागते. दुसरीकडे नयना मात्र त्याच प्रयत्नात असते की याच्याबरोबर ऑफिसला गेलं तर तिथे असलेला एखादा बंडल जरी उचलला तरी कोणाला लक्षात येणार नाही, किंवा तिथे असलेला एखादा सोन्याचा हार जरी मी उचलून घेतला तरीही कोणाच्या लक्षात येणार नाही, म्हणून ती राहुलसोबत ऑफिसमध्ये जाण्याचा प्रयत्न करत असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.